वंदे मातरम, वंदे मातरम. महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा
निषेध असो. निषेध असो.
संपूर्ण महाराष्ट्रात वीज बिल भरू नये याकरता, माफ झालेच पाहिजे याकरता आंदोलन सुरू आहे. यातच गडचांदूर शहरातील विविध प्रभागामध्ये आज हे आंदोलन सुरू आहे की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लोकांचा रोजगार गेला, लोकांना जगण्यासाठी साधन राहिलेले नाही. अशा परिस्थितीमध्ये जे आज भरमसाठ बारेमाप बिल आज आपल्याला पाठवण्यात आलेले आहे, याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे भारतीय जनता पार्टीतर्फे वीज बिलाची होळी केलेली आहे आणि कोणीही वीज बिल भरू नये अशी सर्व जनतेला आम्ही आवाहन करत आहे. त्याचप्रमाणे जी फसवं कर्जमाफी इथे झालेली आहे, त्या लोकांचे कर्ज माफ झाले पाहिजे याची सुद्धा आवाहन आम्ही महाविकास आघाडीतर्फे करत आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आंदोलन करीत आहे आणि महाविकास आघाडीचा इथे निषेध दर्शवत आहे.
भाजपाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या निषेधार्थ आज प्रमुख पाच मागण्या घेऊन आंदोलन होत आहे आणि गडचांदूर शहरामध्ये सुद्धा संपूर्ण प्रभागामध्ये, आठही प्रभागामध्ये हे जे महावितरणच्या माध्यमातून जे 3 महिन्याचं अवाढव्य बिल आलेलं आहे, हे बिल माफ माफ करावं आणि लॉकडाऊनमध्ये जे 3 महिन्यांचं बिल एकदाच दिलेलं आहे ते कोणीही भरू नये. आणि जर समजा वीज वितरणाचे कर्मचारी आपल्याकडे वीज कनेक्शन खंडित करण्यासाठी आले तर आमच्याशी संपर्क साधावा आणि खंडित होऊ देणार नाही आम्ही. आमची रास्त मागणी आहे की या लॉकडाऊनच्या काळामध्ये 3 महिने लोकांना रोजगार नव्हता आणि 3 महिन्याचं एकदा बिल कुठून भरणार? मजुरी नाही इकडे. इकडे आर्थिक संकटात सापडले असताना एका वेळेस जे एकचदा 3 महिन्याचं बिल दिलेलं आहे, हे अन्यायकारक आहे. आज या महाविकास आघाडी सरकारचं कुठल्याही कार्यावर नियंत्रण राहिलेलं नाही. उद्धवा अजब तुझे सरकार अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. आपण पाहिलं, तीन तिगाडा काम बिगाडा आपल्या जुन्या गावामध्ये जे म्हण आहे ती आज अस्तित्वात येताना आपल्याला दिसत आहे. घरकुलाचे, हा पावसाचे दिवस आहे, लोकांचे.